वरिष्ठांच्या आदेशानुसार नाशिक शहरात अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाईच्या सूचना दिल्या गेल्या. त्याच अनुषंगाने क्राईम ब्रँच युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून दिनांक तेवीस मार्च रोजी सापळा रचून पियुष दोंदे, वय वर्ष वीस, राहणार शास्त्रीनगर, गोरेवाडी, नाशिक रोड याला गोरेवाडी नाशिक रोड येथून ताब्यात घेत त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस असा एकूण पंचवीस हजार पाचशे रुपयाच्या किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त doctor Sitaram Kolhe, crime branch unit दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवर, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, मनोहर शिंदे, स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडवाले, संजय पोटिंदे, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, प्रकाश महाजन, संजय सानप, तेजस मते, नंदू नांदोटीकर अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.